नमस्कार पशुपालक मित्रांनो, गोपाल मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजकाल सर्वच पशुपालकांमध्ये चर्चा रंगताना दिसत आहे ती म्हणजे एच एफ की जर्सी. दुग्ध व्यवसायासाठी कोणती गाय चांगली आहे, एच एफ चांगली की जर्सी चांगली? जर जर्सी चांगली आहे तर मग सर्वत्र एच एफच का दिसत आहेत? या सर्व बाबतींचा सर्व बाबींवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहे डॉक्टर रहाणे. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते.
आजकाल कुठलीही संकरित गाय दिसली की तिला जर्सीच म्हटलं जातं, तर आम्हाला सांगा की नेमकी एच एफ म्हणजे काय आणि जर्सी म्हणजे काय?
बरोबर आहे. सगळे पशुपालक जे आहेत ते कुठल्याही संकरित किंवा क्रॉसब्रीड गाईला बोली भाषेत जर्सी म्हणतात, परंतु जर्सी आणि एच एफ या दोन्ही जातींमध्ये खूप मोठा फरक आहे. एच एफ गाय ही काळ्या पांढऱ्या रंगाची किंवा ज्याला आपण बांडी म्हणतो ती असते आणि जर्सी ही गाय तांबड्या रंगाची किंवा थोडीशी तांबड्या काळपट रंगाची असते. तर अशा पद्धतीने एच एफ आणि जर्सी या दोन वेगळ्या जाती आहेत. एच एफ गाय आपल्या इकडं सर्वत्र आहे. जर्सी आणि एच एफ या दोनच जातींना भारत शासनाने क्रॉसब्रीडिंगसाठी मान्यता दिलेली आहे. सुरुवातीला जर्सी जातीला बऱ्यापैकी आपल्या दुष्काळी भागात आणि महाराष्ट्रात जवळजवळ पंच्याहत्तर टक्के भागात जर्सी याच जातीचं सिमेन वापरण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून परवानगी दिली होती. त्यामुळे जे काही संकरित जनावरं किंवा वासरं तयार होत होती ती बऱ्यापैकी जर्सी जातीची होती. परंतु जसं जसं एच एफ जातीचे काही गुणधर्म आहेत दुधाबाबतीतचे ते लोकांमध्ये फेमस होत गेले, तसं एच एफ जातीकडे वळण्याचा लोकांचा कल वाढला आणि मग पण सुरुवात जर्सीपासून झाली असल्यामुळे सर्वच गायींना जर्सी म्हणण्याची एक प्रथा पडली आणि आजही आपण बघतो की भर भरपूर पशुपालक जे आहेत ते आपल्या संकरित गाईला जर्सीच मानतात.
तर नेमकी या दोन्हींमध्ये काय फरक आहे? म्हणजे त्यांचा रंग, शरीर रचना, स्वभाव यामध्ये काय काय फरक आहे?
हा, मग आता जे आम्ही बोललो की एच एफ ही काळी बांडी असते आणि जर्सी ही तांबडी विटकरी रंगाची असते. एच एफ गाय जर बघितली आपण तर ती आकाराने मोठी असते, तिचा शरीर बांधा हा मजबूत असतो. एच एफ गाईचं जर वजन बघितलं आपण तर साधारण सहाशे सातशे आठशे किलोपर्यंत एच एफ गाईचं वजन असतं. जर्सी गाय कम्पॅरेटिव्हली छोटी असते, तांबड्या रंगाची आणि तिचा आकार जर साधारण बघितला आपण वजन एक साडेचारशे ते साडेपाचशे किलोच्या मध्ये असतं. एच एफ गाय ही पूर्ण फ्रेम तिच्या बॉडीचे जे स्ट्रक्चर ते सगळंच मोठं असतं. जर्सी गाईची उंची कमी असते आणि पोट थोडंसं मोठं असतं.
एच एफ गाईचे कासेची ठेवण आणि कास्याचा आकार हा बऱ्यापैकी मोठा असतो जर्सी गाईच्या कम्पेअरमध्ये. आणि जर आपण स्वभाव जर बघितला तर एच एफ गाय ही खूप शांत असते आणि एच एफ गाय तिच्यापासून कोण चाललंय किंवा आजूबाजूला काय चाललंय याचा जास्त विचार करत नाही. तिचं तिचं काम चालू असतं, खाणे असेल काय असेल. आणि त्या शांत स्वभावामुळे एच एफ गाई दूध काढण्यासाठी किंवा जे मिल्किंग मशीन वापरायचे किंवा रोबोटिक पार्लर आहे तिथे त्या खूप म्हणजे सहज हाताळणं किंवा त्यांना शिकवणं, त्यांना सवय लावणं हे सोपं जातं. जर्सी गाय जर बघितली आपण स्वभाव तिचा तर ती थोडीशी चंचल आहे.
हम्म.
पण चंचल असल्यामुळे काय होतं की तिला उत्सुकता असते वेगवेगळ्या गोष्टीची, आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टीमुळे ती डिस्टर्ब होऊ शकते किंवा एक्साइट होऊ शकते.
हम्म. हा.
जर्सी गाईमध्ये जर आपण बघितलं जर्सी क्रॉसब्रीडमध्ये लात मारण्याचं सुद्धा प्रमाण असतं, त्यामुळे दूध काढण्यासाठी आपल्याला थोडंसं तिथे काळजी घ्यावं लागते.
हम्म.
त्याचबरोबर एच एफ गाय जी आहे ती दूध देताना किंवा पाना सोडताना खूप सहज पाणवते.
हम्म.
त्या कम्पेअर जर्सीमध्ये थोडंसं पाणवण्या म्हणजे पाना सोडण्याचं किंवा सहज पाणवण्याचं किंवा सहज दूध देण्याचं प्रमाण कमी आहे.
हम्म.
जर आपण खुरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर तिथं थोडंसं एच एफ गाईचे खुरं हे पांढरे रंगाचे असतात आणि थोडे हे कमकुवत किंवा को कवळे असतात.
हम्म.
त्याच्यात जर उलटं बघितलं जर्सी गाईचं खुरं जी आहेत ती काळी असतात आणि ते टणक असतात. ते कुठल्याही याच्यावर म्हणजे सहजासहजी खराब होत नाहीत, त्यांना इन्फेक्शन होत नाही किंवा ते घासत नाहीत.
हम्म.
अशा पद्धतीने काही थोडेसे डिफरन्स आहेत एच एफ आणि जर्सी गाईमध्ये.
हम्म. तर या दोन्हींमध्ये दूध उत्पादन आणि फॅट यामध्ये काही फरक आहे का?
हो, नक्कीच. जर आपण एच एफ गाय बघितलं तर एच एफला आपण मिल्किंग म्हणजे मिल्किंग मशीन म्हणू शकतो, दूध द्यायचंच मशीन आहे. एच एफ गाईचं दूध आटवावं लागतं.
हम्म.
म्हणजे एच एफ गाय जर चांगलं दूध देणार असेल, पंचवीस तीस लिटर दूध देणार गाय असेल तर आपल्याला तिला बळजबरी आटवावं लागतं, तिला पाणी द्यायचं बंद करावं लागतं, हिरवा चारा बंद करावा लागतो आणि नंतर ते आटतं.
हम्म.
त्याच्यात दूध देण्याची भयानक कॅपॅसिटी आहे आणि खूप दिवस ती एकसारखं दूध देऊ शकते. त्याच्या उलट जर्सी थोडंसं कमी दूध देते. जर एच एफ गाईचं एका वेतातलं दूध बघितलं तर बारा हजार लिटरपासून आपल्याला ती अठरा एकोणीस हजार लिटरपर्यंत सुद्धा दूध देऊ शकते.
हम्म.
परंतु जर्सीचं आठ हजार ते बारा हजार लिटरच दूध आपल्याला मिळतं एका वेतामध्ये, म्हणजे साधारण तीनशे पाच दिवसांमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या उलट आता जर आपण फॅट आणि एस एन एफ बद्दल जर बोलायचं म्हणलं तर जर्सी गाईच्या दुधामध्ये जनरली फॅट जास्त आहे असं बोललं जातं. साडेचार ते पाच टक्क्यापर्यंत आपल्याला तिथे फॅट मिळू शकते.
हम्म, हम्म,
आणि एच एफमध्ये आपल्याला म्हणजे फार तीन तीन पासून चार साडेचार पर्यंत फॅट मिळते. परंतु जर आपण आता बदलता काळ बघितलं की ब्रिडिंगमध्ये झालेले ॲडव्हान्समेंट आहेत की एकदम सिलेक्टिव्ह ब्रिडिंग चालू आहे.
हम्म.
ज्या एच एफ गाईच्या वळूमध्ये फॅट जास्त असण्याचे कॅपॅसिटी आहे, त्याच्यात ते जेनेटिक्स आहे, असे वळू निवडल्या जातात आणि त्या वळूंपासून जे ब्रिडिंग होतं तर एच एफ गाईसुद्धा आता चार साडेचारपर्यंत फॅट त्यांच्या दुधामध्ये येते. त्याचबरोबर एच एफ गाईमध्ये जर आहार नियोजन चांगलं असेल ना तर आपल्याला सहज फॅट चारपर्यंत मेंटेन करणं शक्य होतं.
हम्म.
जर्सी गाईमध्ये सुद्धा आहार नियोजन चांगलं असेल तर आपण साडेचार पाच टक्क्यापर्यंत फॅट घेऊ शकतो. पण जर योग्य रीतीने आहार व्यवस्थापन नसेल आणि जर्सी गाय वीस पंचवीस तीस लिटर दूध देत असेल तर तिथे सुद्धा आपल्याला तीन साडेतीन टक्केच फॅट असलेलं दूध मिळू शकतं. म्हणजे तिची कॅपॅसिटी आहे, परंतु जर आपण आहार नियोजन योग्य केलं नाही तर तिथे आपल्याला त्या पद्धतीत फॅट पर्सेंटेज मिळणार नाही.
कमी फॅट मिळू शकतो.
हो, कमी फॅट मिळू शकतं.
तर जर्सी गाई कमी आजारी पडतात, हे खरं आहे का?
तसं कम्पॅरेटिव्हली बघितलं तर जर्सी थोड्या स्टर्डी आहेत, म्हणजे काटक म्हणतो आपण मराठीमध्ये, तर तशा पद्धतीची जात आहे.
हम्म,
जर्सी सहजासहजी आजारी पडत नाही, आजारी पडला तर लवकर नीट होतात. त्यांच्यात मास्टायटिसचं प्रमाण एच एफपेक्षा थोडंसं कमी असतं आणि खुरांचे आजारसुद्धा त्यांना कमी होतात.
हम्म, हम्म,
तर अशा पद्धतीने थोडं आजारी पडण्याचं प्रमाण जर्सीमध्ये कमी आहे. परंतु आता जसं मी म्हणलं मागाशीच की ब्रिडिंगच्या याच्यामुळे आता तसे निवडलं चाललं आहे की एच एफमध्ये सुद्धा कमी आजारी पडणारी, कमी मास्टायटिस होणारी, खुरं चांगले असलेले, लेग स्कोअर चांगले असलेले जनावरं निवडले जातात
हम्म,
आणि त्या पद्धतीने आपल्याला आता जनावर म्हणजे एच एफ सुद्धा खूप चांगले कमी आजारी पडणारे एच एफ सुद्धा आपल्याला उपलब्ध होत आहे.
हम्म. तर याच्यापेक्षा जर्सी ज्या गायी आहेत त्या गाभण राहण्यास म्हणजे सहजासहजी त्या गाभण राहतात, याबाबत आपला अनुभव काय आहे?
जर्सी गाई प्रजनन किंवा रिप्रोडक्शनमध्ये खूप चांगल्या गायी आहेत. एच एफपेक्षा त्यांची प्रजनन क्षमता चांगली आहे, गाभण राहण्याची क्षमता चांगली आहे. याचं कारण म्हणजे फक्त गाभण राहण्याची क्षमताच नव्हे तर एच एफमध्ये विताना वासरं मोठी असल्यामुळे थोडासा त्रास होतो. ते खूप सारं दूध देत असल्यामुळे त्यांच्या शरीरातले खूप सारे घटक शरीराच्या बाहेर टाकले जात असतात आणि तेवढं जर खाद्यातून गेलं नाही तर मग त्यांच्यात गाभण न राहण्याचे वगैरे प्रमाण आपल्याला वाढून आलेलं दिसतं. त्या पटीत जर्शीमध्ये वासरं खूप लहान असतात. म्हणजे एच एफचं जर चाळीस पंचेचाळीस किलोचं वासरू असेल तर जर्शीचं हार्डली वीस पंचवीस किलो तीस किलोपर्यंतचं वासरू असतं. आणि अशा वेळेस मग आपल्याला जर्शीमध्ये जारवार अडकण्याचे सुद्धा प्रकार दिसत नाही. त्या दूध कमी देत असल्यामुळे त्यांच्यातून शरीरातून तेवढ्या पटीत जे घटक आहेत ते बाहेर पडत नाही. मग ते पडत नसल्यामुळे त्यांच्यात रिप्रोडक्शनसाठी किंवा प्रजननासाठी लागणारे घटक सुद्धा मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात आणि मग आपल्याला तिथं रिप्रोडक्शन चांगलं मिळतं. परंतु जर आपण वेल मॅनेज फार्म बघितले, जिथं आहार नियोजन असेल, चारा असेल, उत्तम प्रतीचं मिनरल मिक्सचर देणे असेल किंवा इतर जे काही सप्लिमेंट आहेत हे जर आपण व्यवस्थित देत असू तर मग आपल्याला एच एफ मध्ये सुद्धा रिप्रोडक्शनचे इतके जास्त काही प्रॉब्लेम दिसून येत नाही.
आता सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न म्हणजे नेमकी पशुपालकांनी गोठ्यावर एच एफ गाई पाळाव्यात की जर्सी गाई पाळाव्यात?
आता एच एफ पाळावी की जर्सी पाळावी हा खरंच म्हणजे ज्याच्या त्याच्या मानसिकतेचा किंवा त्याच्याकडे काय अनुभव आहे, त्याच्याकडे कुठला गोठ्याचा प्रकार आहे, चारा नियोजन काय, या पद्धतीवर सगळं डिपेंड आहे. तर आपल्याला जर बघायचं म्हणलं तर एच एफ गाई जर खूप चांगला उत्तम सेटअप असेल तर मग आपल्याला एच एफ गाईच पाळल्या पाहिजे. आणि जर्सी गाई छोटे शेतकरी आहेत, छोटा गोठा आहे, त्यांनी पाळणं त्यांना फायदेशीर ठरू शकतं. एच एफ गाय जर पाळायची असेल तर त्याला उत्तमच चारा हवा, तिथं तुम्ही कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. उगाच थोडंसं नेपियर घातलं, ऊस घातला, अशा गोष्टी करून आपण एच एफ गाईचं दूध काढू शकत नाही. परंतु जर्सी गाईला आपण थोडंसं उन्नीस वीस चालू शकतो. तर जर आपल्याकडे सगळा सेटअप ओके असेल तर एच एफ गाई पाळा, नसतील तर जर्सी पाळा. आता यात आणखी एक काय होईल की जर्सी खूप चांगलं आहे, जर्सी आजारी पडत नाही, जर्सीला मास्टायटिस होत नाही, असं म्हणून ज्यांच्याकडं आत्ता एच एफ आहेत ते जर्सीचं ब्रिडिंग करायला सुरुवात केलं. तर ह्या गोष्टी करायची गरज नाही. आज तुमच्याकडं ऐंशी नव्वद टक्के जर ब्लड लाईन एच एफची असेल तर तिथे आता पुन्हा जर्सीने क्रॉस ब्रीड करणं हा मूर्खपणा ठरू शकतो. म्हणजे तुम्ही गेल्या तीन चार पिढ्यामध्ये चांगलं सिमेंट वापरून आपण एच एफ उत्तम प्रतीचे एच एफ आपल्या गोठ्यावर तयार केला तर त्या पुन्हा रिव्हर्स जाऊन त्याला कुठेतरी जर्सीचं सिमेंट सोड, गिरचं सिमेंट सोड, असं करण्यात काही अर्थ नाही. आपल्याकडे जे उत्तम जातीच्या एच एफ तयार झालेल्या आहेत त्यांना चांगलं आहार नियोजन केलं आणि सगळं गोठ्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवलं तर आपण त्यांच्यापासून चांगलं दूध उत्पादन घेऊ शकतो. त्यांच्यापासून जर ओव्हरऑल बघितलं, जरी फॅट कमी असेल पण टोटल वेतात दिलेलं दूध आणि त्यांनी उत्पादित केलेली फॅट ही नक्कीच जर्सीपेक्षा जास्त असते.
ज्यांना आता नवीनच सेटअप करायचा किंवा ज्यांच्याकडे जुन्या थोडेफार काही जर्शी आहेत आणि त्यांना खूप इंटेन्सिव्ह म्हणजे चांगला गोठा बांधणं शक्य नाही, तिथं फॅन फॉगर लावणं शक्य नाही, उन्हाळ्यामध्ये त्रास होऊ शकतो, चाऱ्याचं काही अडचणी आहेत, अशा ठिकाणी मग त्यांनी जर्सीसाठी गेलं तर नक्कीच उत्तम. तर जर्सी पाळायचा की एच एफ पाळायचा हा प्रत्येक इंडिव्हिज्युअल त्या फार्मरचा हे राहील. आणि त्यात जर तुम्ही डेअरीला दूध घालणार असाल तर नक्की तुम्ही एच एफ पाळल्या पाहिजे. तुम्ही स्वतः काही प्रॉडक्ट बनवणार असाल, स्वतः जर श तुम्ही रतीब घालणार असाल काही गिराईकांना, तर मग जर्सी पाळल्या पाहिजे. कारण मग काय होईल, जर्सीचं दूध थोडंसं घट्ट असतं, त्याच्यातून साय जास्त मिळेल. पदार्थ बनवायचे असतील तर तिथं तुम्हाला फॅट पर्सेंटेज चांगलं लागतं. तुम्हाला रतीब घालायचं असेल तिथं सुद्धा साय किती येते, त्यात फॅट किती आहे, त्याचा घट्टपणा किती, यावर आपलं क्वालिटी जज केली जाते. त्या उपर जर आपण डेअरीला घालणार असू तर क्वां म्हणजे क्वालिटीबरोबर क्वांटिटीसुद्धा गरजेची असते.
हम्म, हम्म, हम्म.
तर या सगळ्या बाबींचा विचार करून मग आपण ठरवायचं की आपल्याला एच एफकडे जायचं की जर्सीकडे जायचं, एवढंच.
धन्यवाद डॉक्टर साहेब. अतिशय महत्त्वाची माहिती आपण सांगितली की जर्सी पाळायच्या की एच एफ पाळायच्या. आता ह्या सगळ्या गोष्टींचा बारीक विचार करून प्रत्येक पशुपालकाने ठरवायचं आहे की आपल्याला धन दूध व्यवसाय हा नेमकी कसा करायचा आहे आणि त्या त्याच्यानुसार त्या प्रत्येकाने ठरवायचे की आपल्याला जर्सीकडे जायचं आहे की एच एफकडे जायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हा कमेंट करून सांगा किंवा आपल्या ज्या काही शंका असतील याबाबत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा म्हणजे सर्वांचा हा संभ्रम दूर होईल. धन्यवाद.
धन्यवाद.